प्रत्येक विद्यार्थ्याच्या अंगी काही ना काही गुण असतात. विद्यार्थ्याच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी प्रयत्न करावेत. विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण होत असल्याचे प्रतिपादन भाजपा नेते प्राध्यापक डॉक्टर रवींद्र चौधरी यांनी केले. आज बुधवारी हिरा प्रतिष्ठान संचलित काकासाहेब हिरालाल मगनलाल चौधरी प्राथमिक शाळेत विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर चौधरी बोलत होते. शालेय विज्ञान प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी पंचवीस पेक्षा जास्त उपकरणे सादर केली होती. यातच साठ विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक रुपेश चौधरी यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाचे उपशिक्षणाधिकारी डॉक्टर राहुल चौधरी तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या संचालिका सौ वंदना चौधरी, माजी नगरसेविका सौ अनिता चौधरी, सौ प्रणिता चौधरी, प्रणव चौधरी, यश चौधरी, गौरव चौधरी आदी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी अनेक उपकरणांचे सादरीकरण केले. विज्ञान प्रदर्शन यशस्वीतेसाठी शाळेच्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले.
तर प्रत्येक विद्यार्थ्यांच्या अंगी एक काही ना काही गुण असतात. कुणाला साहित्यिकाच्या, कुणाला वैज्ञानिक, कुणाला वैचारिक. तर त्या गुणांना कुठंतरी एक वाव देण्यात यावा आणि त्या त्यांच्या गुणांना एक चांगल्या पद्धतीने एक्सप्लोरेशन आणि प्लॅटफॉर्म मिळावा या दृष्टिकोनातून असे विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी भरवले जातात. आणि त्या विद्यार्थ्यांच्या कल्पकतेतून एक जे ज्याला आपण एक छोटं इनोव्हेशन म्हणतो की त्या इनोव्हेशनच्या माध्यमातून एखादा मोठा रिसर्च किंवा एखादं मोठं काहीतरी भविष्यात जे देशाला आणि मानवजातीला उपयुक्त ठरणार असं काहीतरी त्या विद्यार्थ्यांच्या इनोव्हेशनमधून देशाला त्याची एक देणगीसारखं असं मिळत असतं. असं एक नाही अनेक उदाहरण आपण बघत असतो. मित्रो, मी एवढंच सांगतो की विद्यार्थ्यांच्या अंगी जे गुण असतात ते गुण या माध्यमातून ज्या वेळेला प्लॅटफॉर्मवरती येतात आणि त्या विद्यार्थ्यांना एक चांगल्या पद्धतीने एक आत्मविश्वास निर्माण होतो. आम्ही बघितलं, मी आणि डॉक्टर साहेब ज्या वेळेला आम्ही संपूर्ण विद्यार्थ्यांना विचारत होतो, म्हणजे विशेष करून ते बालवाडीचे विद्यार्थी त्यांचे विशेष कौतुक करू इच्छितो आणि त्यांच्या जे शिक्षिका असतील किंवा त्यांचे जे वि टीचर्स असतील त्यांचे मी विशेष कौतुक करू इच्छितो की त्यांनी त्या बालवाडीच्या विद्यार्थ्यांना एवढ्या चांगल्या पद्धतीने शिकवलंय आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करून दिलेला आहे की ते अगदी पोपटासारखं बोलतायत ते. आणि विशेष म्हणजे बालवाडीचे विद्यार्थी असून सुद्धा जे साहित्य त्यांनी मांडलेलं आहे त्या साहित्याचा निष्कर्ष सुद्धा ते सांगतायत.
जे एक खरोखर त्यांची कौतुकास्पद बाब आहे की त्यांच्यामध्ये जो आत्मविश्वास आलेला आहे तो आत्मविश्वासच आपल्याला खरोखर सार्थक ठरला आहे. आणि या विज्ञान प्रदर्शनाचे जर सार्थक जर असणार तर माझ्या विद्यार्थ्यांमध्ये जो आत्मविश्वास निर्-, निर्माण झालेला आहे ते ज्या विज्ञान प्रदर्शनाचं, अ, एक फलश्रुत आहे असं मी या ठिकाणी मानतो. या ठिकाणी पालकवर्ग उपस्थित.